भाई, आता ते जेव्हा शाळेचे दिवस आठवतात ना आणि तेव्हाचे ते मित्र, शाळेचे मित्र जेव्हा आठवतात, त्यांची फार आठवण येते भाई. पण आता जास्त कोण कॉन्टॅक्टमध्ये नाही, थोडेफार असतात कॉन्टॅक्टमध्ये, लहानपणापासून एकत्र आहेत आपल्या, पण बरेच जण लांब पण जातात. पण ते भाई जेव्हा शाळेचे मित्र जे होते ना, ती खरी मैत्री होती भाई, एकदम प्युअर फ्रेंडशिप. कोणाला काही असं हे नव्हतं की स्वतःचं बघायचं किंवा नाही. सगळे एकमेकांना जीव लावायचे, मन सोपतून हसायचे, मन सोपतून भांडायचे, पण मज्जा यायची भाई. कधी आहे ना ते हे नाही जाणवलं त्यांच्यात की माज, ॲटिट्यूड हे आत्ताच्या जनरेशनमध्ये चालू आहे, ते कधीच नाही जाणवलं. आता शाळेच्या दिवसांत शाळेच्या मित्रांवर मला एक किस्सा आठवला माझ्या वाढदिवसाचाच. आता तो किस्सा सांगायच्या आधी मी तुम्हाला सांगतो. हा तुम्ही म्हणत असाल हा कोण आहे, हा का बडबडतोय. तर माझं नाव आहे Pranav Sawant, माझं एज आहे 23 आणि मी आत्ताच रिसेंटली कंटेंट क्रिएशन वगैरे चालू केले. असं काही नाही की भाई आपल्याला फेमस व्हायचं आहे, इन्फ्लुएन्सर व्हायचं आहे, डॅनी पंडित यांच्यासारखं व्हायचं आहे, असं आपल्या डोक्यात काही नाही आहे. फक्त एवढंच की हां बाबा आपण काय तर चालू करतो आहे, असं आवडतं आहे म्हणून करतो आहे, बाकी दुसरा ह्याच्यामागं काही हेतू नाही आहे. असं एकदम कसं पण राहायचो मी, फुल दाबून बिबून खायचो, मस्त जाडजूड होतो, 80-90 किलोचा गोल चेहरा भाई, ना कोण पोरगी बघायची ना काय ना काय, एक जण भाव द्यायचा नाही. तेव्हा पण माझी क्रश होती, तर नाव नाही सांगणार, पण त्या क्रशवर आठवतं मला तिचा किस्सा आठवला मला. तिच्यावर काय झालेलं, अख्ख्या म्हणजे वर्षभर ती कधी माड बघणार नाही, नाही का बोलणार नाही, काय ना काय. आणि भाई जेव्हा रक्षाबंधनची वेळ आली, ती पोरगी राखी घेऊन आली माझ्यासाठी. मला काय माहितीच नाही. तिने मला बोलवलं, प्रणव इकडे ये. मी गेलो, ती म्हणली हात पुढं कर, हात पुढं कर. मी केला, मला काय माहिती काय. तिने हात सरळ केला आणि डायरेक्ट राखी बांधून टाकली भाई.
आई हूँ आजकल मैं.
आणि अख्ख्या क्लाससमोर मित्रांनी पाहिलं. तेव्हापासून जे चालू झालं घ्यायला, तेव्हापासून माझी, त्यांना माहिती होतं मला थोडीफार आवडायची ती, जे घ्यायला लागले अजून पण सुट्टी देत नाहीत. पण ते जे मित्र होते ना भाई, किती पण घेऊ दे, ते एवढे म्हणजे असे एवढं एकमेकांसाठी करणारे मित्र होते ना भाई, शाळेत असो काही पण असो, एकमेकांचे घ्यायचे. त्याच्यावरून आठवलं, अजून एकदा घेतलेली माझा बड्डे होता, 30 तारखेला असतो, 30 नोव्हेंबरला. आणि त्यांनी बड्डेचा काहीतरी प्लॅन केलेला, मला माहिती होतं, त्यांना माहिती माझा बड्डे. त्यांनी प्लॅन केला की बंडाचा केक विक कापू. म्हणलं ठीक आहे म्हणलं. मी पण दुसऱ्या दिवशी आलो, शाळेत सगळ्यांना चॉकलेट वॉकलेट वाटले आणि नंतर आम्ही निघतो. आम्ही सायकल होती त्यांच्या, तर सायकलवरनं ये जा करायचो. मग आम्ही सगळे पार्किंगमध्ये भेटलो, तिकडे घोळका केला आम्ही सगळे मित्र, माझा आमचा मोठा ग्रुप 10-12 जणांचा. केक आणला, केक वगैरे कापला, केक कापून झालं वगैरे सगळं, खाल्ला बिल्ला, लावला मला फुल भरवला. आणि नंतर ते आले भाई गिफ्ट घेऊन माझं. म्हणलं गिफ्ट, या भिकारचोट लोकांनी माझ्यासाठी गिफ्ट आणले, वडापाव भरायला पैशाची नाटके करतात आणि गिफ्ट आणले. तर म्हणलं बघू गिफ्ट असं मस्त आहे की पॅक्ड. म्हणलं काय असं, आणि एवढं असं मस्त बॉक्स दिसतोय आणि पॅक्ड आहे. मग तुम्ही खोलतोय खोलतोय उघडे ना, ओपन झाल्यानंतर आतमध्ये आयफोनचा डब्बा. मी झालो शॉक. ह्यांनी मला आणला फोन, ह्यांनी जे कधी मला पेन उधार देणार नाही त्यांनी मला फोन आणला आहे. मला 5 मिनिटासाठी वाटलं की बाबा करतील आपल्यासाठी, पण मग नंतर मी तो डब्बा उघडला, त्याच्यात काय असेल, त्यांनी मला दिलं फेअर अँड लवलीचं सॅशे, बाटली पण नाही, सॅशे. का तर बाई आता हाय काळा तर हाय, फेअर अँड लवलीचं सॅशे देऊन टाकलं. जी घेतली माझी, मला 2 मिनिटासाठी खरंच वाटलेलं की यांनी माझ्यासाठी फोन आणलाय. असला फोन मी सॅशे आणून दिले. कसलं गिफ्ट? काय गिफ्ट नाही, 5 रुपयाची वडी होती सॅशे एवढी. भाई पण ते मित्र कसे पण असू, काही पण असू, किती पण मस्ती करू दे, अजूनही ते मित्र आठवतात. आता सगळे आपापल्या मार्गाला लागले, पण माझा व्हिडिओ ऐकून मे बी तुम्हाला जर आठवण आली तुमच्या मित्रांची, तुम्ही हा व्हिडिओ त्यांना सेंड करू शकता. थोडंफार तुम्हाला आवडला तर लाईक पण करा, शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा. पहिला व्हिडिओ आहे माझा, थोडा सपोर्ट करा. पोरींच्या व्हिडिओला बरोबर बटणं दाबताना लाईकचे, माझ्या व्हिडिओला एक दाबू शकता बटन लाईकचं, तेवढं करा. आपला तुमचाच मित्र आहे, तुमचाच भाऊ आहे शेवटी.